जेवणासाठी पनीरची भाजी आपली तयार आहे. इकडं भात तयार आहे, इकडं वरण केलंय, इकडं चपात्या आहेत, इथं गुलाबजामुन आहे, इथं श्रीखंड आहे. तर आपण अजून बघू काय काय आहे ते. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि दोन दिवस झाले व्हिडिओ नाही सोडला. मी इकडं गुरूच्या घरी आलेलो आहे मुक्कामाला. दोन तीन दिवस झाला कार्यक्रम होता, त्याच्यामुळं इकडंच आहे सगळं मी. हा,
जरा तुम्ही चला, मी काढतो.
हे हे काय लागलं इशारा
तर नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचा.
काढा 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 लवकर.
दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही सोडला आणि मी इकडं गुरूच्या घरीच आहे कार्यक्रमाला आलेलो. तर आम्ही आज पनीरची भाजी करतोय. ही पनीर तेलात टाकून सगळं तळून घेतलंय आणि हे असं लाल भाजायचं पनीर, म्हणजे कच्चं राहत नाही. आणि ही कांदा, टमाटर, लसूण, अद्रक मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि हे काही आता काढून घ्यायचं याच्यात बाहेर बाजूला. आणि परत सगळं कांदा टमाट्याची पेस्ट बारीक करून पनीर मस्त मध्ये असं तळून घेतलंय. आता ही ही टमाट्याची पेस्ट आहे का नाही, आणि ही आता अजून पण कांदा टमाटा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. एकदम टाकले सगळं
टाका, हळू हळू खाल्लं टाका, उडतो.
सगळे तेलात.
हां टाका.
तर हो काही ते मसाला भाजायला टाकलाय, ते घ्यायचं का आता
हे काय काय सांग, सांगा काय काय घेतलं.
सगळं टाका. ही कांदा मिक्सरला बारीक करून घ्यायचा कांदा, हे कांदा, टमाटर, आलं आणि लसूण हे सगळं बारीक करून घ्यायचं.
लई तेल टाकलं का काय टाकलं?
कांदा, आला, लसूण हे सगळं आता ही पण मसाला भाजायला टाकायचा आहे बारीक केलेला सगळा.
तुम्हाला कमी कळलं का? आम्हाला एवढं कळलं. आम्हाला जाऊन भेटतं काय म्हणलं त्याला तुम्ही बरं तुमचं कमी म्हणजे तुम्हाला बोलायचं का पाहुण्याला आम्हाला बोलायचं म्हणजे बोल काय काय मग तुमच्या वापरत तुमच्या काय काय वापरत आम्हाला.
हे बघा मसाला असा मस्त मध्ये आता तेलात भाजायला चालू केलेला आहे. वास तर मस्त सुटलाय. तर आलंय भाजून ह्याच्यातच टाकायचं. आता हे फोडावं लागतील पुढे.
थोड्या टाकायचं.
हा पनीर.
हे बघा, ही पनीर मसाला, पनीर टिक्का मसाला ही एक टाकायचा. अजून काय आहे दुसरं? एवढंच आहे का? पनीर मसाला टाकायचा नुसता. हे भाजून घेतल्यावर, हे भाजण्यावरच भाजी असते सगळे, सगळं मस्त मध्ये असं लाल भाजून घ्यायचं.
तेल सोडलं पाहिजे.
त्याला कडन असं रट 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 शिजून तेल सुटलं पाहिजे सगळं.
तो मला बोला त्याच्या पाहुण्या काय माहिती. कोणी घरात आलं. मला राजा माहिती सोडलं का?
पनीर बनवला काढून घेऊ.
इकडं भात पण चालू आहे, इकडं चहा पण आहे, स्पेशल चहा. जा ठेवा, पातेल्यातच केलाय भात, अजून नाही पाणी आटलं.
मग कशात कढईत
कुकरला
कुकरला भात नाही काय काय करू?
असा मसाला भाजतोय आता, अजून बी चांगला भाजून द्यायचा आहे. इकडं भाजून यात पाणी ओतलंय, मटरमध्ये बी पाणी ओतलंय.
भांडी सर नाही द्या आणून.
हे बघा आता वाटाणा टाकलाय, मसाला भाजलाय सगळा. आता वाटाणा टाकायला लागले ह्याच्यात. वाटाणा बी चांगला भाजायचा. वाटाणा भाजल्यावर मग हे पनीर टाकायचं. कसं रट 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 शिजायला लागले. नाही दिसत.
आणि दिसतं तर दिसू द्या की चांगलं आहे की.
हे काय करायचं, माझंच मन किती काढायचं मग
हे बघा मस्त आता फ्राय तयार व्हायचंय अजून. आता हे भाजायचंय अजून, ह्यात मसाला टाकायचा आहे, तरी पावडर टाकायची आहे ही भाजल्यावर. पण पनीरला मटर शिवाय चवच नाही, मटर लागतं तेव्हा चविष्ट होते भाजी. हो काही काळा मसाला टाकायला लागलोय आता. मस्त असा रस्सा भाजलाय, मसाला रसाच म्हणतोय. चारायला माझा पैसा. काळा मसाला टाकलाय,
इच्छा सगळ्या उचलून घ्यायचं ते पता
शुभंत आणायचं आहे का?
त्यांचा एक टॉवेल वरती बिरती आहे का भाऊ?
धना पावडर, ही तरी पावडर टाकली आता.
ए थांबा, मसाले टाक.
वास तर लय मस्त या लागलाय.
मला वाटलं की देवाला साडी हो, या बरं. पाणी पाणी द्यावं दीपा ताई.
ही पनीर मसाला, सुहाना मसाला आहे, पनीर मसाला, पनीर मसाला टाकलाय सगळा. आता हे काय कस्तुरी मेथी आहे का?
कसुरी मेथी, कसुरी.
कस्तुरी मेथी. हे काय सुहाना मसाला, धना पावडर,
टाकली हळद, टाकली त्याला पावडर.
धना पावडर. किती मसाला झाला ह्याच्यात? झाली का नाही हॉटेलातल्या सारखी रेसिपी घरी? पनीरची भागले भाजी लय महाग हॉटेलात. हे काय सुहाना, सुहाना गरम मसाला.
गरम मसाला.
हे कोणाचा चहा आहे? कधी पता सगळं तेल गेलं की बसन माग घेतलं मसाल्याने. वास काय मस्त आलाय. आता हे पनीर टाकायचं त्याच्यात. पनीर टाकायला लागले आता मसाल्यात. मसाला पनीर टाकून हलवायचं आता हे. अरे देवा, लाईट गेली. चहा चांगला आहे किती.
देईल ना कोणतं प्या तुम्ही. कोथिंबीर ही नका घेऊ हं.
काय सगळं झाडून धुवून ठेवून बाजूला. कुठं झाडू?
जनरेटर जोडलं पाहिजे.
इकडं पाणी गरम करायला ठेवलंय आणि पाणी गरम कर केलं <clears throat> की आपले जेवढे भाजी करायची त्याप्रमाणे वतायचं,
लागेल तसं
लागेल तसं पाणी वतायचं, जेवढे आपल्याला भाजी करायची त्याच्यानुसार. पाणी गरम झालेलं आहे, मग त्या भाजीत पाणी वतायचं थोडं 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 लागेल तसं. मस्त असा कलर आलेला आहे. हे बघा भाजी आता आपली सगळी ओके झालेली आहे. मस्त रट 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 शिजून आता बघा असा घट्टपणा पण भाजीला आलाय, तरी पण भरपूर आलेले. हे बघा मस्त असा कलर आलाय. तर आपण आता जेवायला काय काय केले पदार्थ ते बघून निघायचंय, आम्हाला पण कार्यक्रमाला जायचंय. बघा मस्त अशी तरी मस्त आली बघा इकडं.
तुम्हाला वरण दिले ताटात ठेवा की भात घ्या की त्याच्यात.
हे बघा इकडं जेवणासाठी पनीरची भाजी, इकडं भात वाढलाय, इकडं श्रीखंड आहे, इकडं चपाती आहे, इथं वरण आहे, इथं वांग्याची भाजी आहे आणि हे गुलाबजामुन आणि श्रीखंड.
ओरिजिनल फक्त खाव्याचं दुकान.
हे पहा माझा मेहुणा जेवायला आला.
हे बघा आमचं दाजा इथे. नमस्कार म्हणा.
नमस्कार.
लोणचं राहिले हो का, इथं लोणचं वाढायचं राहिले अजून, इथं लोणचं आहे. इकडं बहीण आहे, इकडं रोशन दादा आहे नाशिकवरून कार्यक्रमासाठी.
नमस्कार.
इकडं आमचे गुरु आहेत, गुरुवर्य.
हाय, या गुलाबजाम खायला.
इकडं आमच्या आई साहेब आहेत, इकडं आमचे भाऊ आहेत.
नमस्कार.
भाऊ जेवाय या म्हणा.
काय देऊ?
पंचवळी देऊ.
तर आम्हाला जेवण आता जेवण कार्यक्रमाला जायचंय. तर चला मग मित्रांनो, आमची रेसिपी कशी वाटली पनीरच्या भाजीची नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
एक नंबर झाली योगेश भाऊ भाजी, खूप आवडली.
आणि thank you, धन्यवाद. आणि कोणाकोणाला आवडते ती पण सांगा. दोन तीन दिवस झाले इकडंच आहे गुरुच्या घरी, कार्यक्रम होता म्हणून. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या सगळ्याला सगळ्याला.
Bye.
Good morning, bye.